चला तर मग आज आपण रशियन भाषेत ओळख करून देण्याचे आणि अभिवादन करण्याचे काही नवीन मार्ग शिकूया. रशियनमध्ये तुमचे नाव काय आहे असे विचारण्यासाठी काक वास झवूत असे म्हणतात. लक्षात ठेवा, झवूतचा उच्चार जरा वेगळा आहे. जिभेचा टोका वरच्या दातांना लावा आणि मग झचा उच्चार करा. मीनाने विचारले, काक वास झवूत? आता उत्तर देण्यासाठी माझे नाव असे म्हणायचे असेल तर रशियनमध्ये मेन्या झवूत असे म्हणा. मेन्याचा उच्चार करताना न्यावर जोर द्या. त्याने उत्तर दिले, मेन्या झवूत इवान. एखाद्याशी भेटल्यानंतर खूप आनंद झाला म्हणण्यासाठी ओचिन प्रियात्नो हा शब्दप्रयोग वापरतात. प्रियात्नो मध्ये नचा उच्चार करताना जरा सराव करावा लागेल. ओचिन प्रियात्नो. मीना म्हणाली, तुमची भेट होऊन आनंद झाला असे म्हणण्याचा आणखी एक सुंदर मार्ग म्हणजे रादा पॉझनकॉमचा. हा शब्दप्रयोग वापरून तुम्ही तुमच्या संभाषणाला एक छान सुरुवात देऊ शकता. इवानने उत्तर दिले, रादा पोझनकामित्सा. कसे आहात विचारण्यासाठी रशियनमध्ये काक दिला असे विचारतात. दिलामध्ये ल चा उच्चार करताना जिभेचा टोका वरच्या दातांना लावा. काक दिला? मीनाने विचारले. तर मित्रांनो, आज आपण रशियन भाषेत ओळख आणि अभिवादनासाठी काही नवीन वाक्यप्रयोग शिकलो. पुढील भागात आपण आणखी काही रंजक गोष्टी शिकू. तुर्तास इतकेच.